मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
आज पंढरपूर तहसील येथे मातंग समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष बहुजन समता पार्टीचे पांडुरंग खिलारे, लहुजी शक्ती सेनेचे सचिव व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष देविदास कसबे, जिल्हा अध्यक्ष जयसिंग मस्के, तालुकाध्यक्ष मुकुंद गाडगे, उमेश वाघमारे, सुरेश मस्के, बापू घाडगे, राहुल मस्के, स्वप्नील मस्के, समाधान वायदंडे, लहू वाघमारे, सुखदेव काने यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पंढरपूर तहसील कार्यालय या ठिकाणी लहुजी शक्ती सेना, दलित महासंघ, पुरोगामी संघर्ष परिषद व मातंग एकता आंदोलन या सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब पंढरपूर यांच्या कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. मातंग समाजाच्या जी प्रलंबित मागण्या आहेत, या मागण्यासाठी शासन दरबारी आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी एक दिवशी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या या आहेत: लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचं भाग भांडवल एक हजार कोटी करण्यात यावे व त्या योजनेमध्ये जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. तसेच पंढरपूर तालुक्यातील भूमिहीन मातंग समाज बांधवांना येथे असणारी शासनाची गायरान जमीन किंवा शासनाकडील असणारी जी पडीक वन विभागाची जमीन आहे ती कसण्यासाठी देण्यात यावी व दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेमधील जी जाचक अटी आहेत त्या रद्द करण्यात याव्या. तसेच पंढरपूर तालुक्यामधील अनेक मातंग समाज बांधवांना राहण्यासाठी जागा नाही आणि शासनाने गायरान वन विभाग व इतर ठिकाणची शासकीय जमीन त्यांना घरकुल बांधण्यासाठी उपलब्ध करून द्यावी, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी खास करून प्रामुख्याने उपस्थित राहिलेलो आहे. आणि विशेष म्हणजे अलीकडील काळात मातंग समाज बांधवावर जे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे अन्याय अत्याचाराची मागे घटना घडत आहेत, त्या घटना घडलेल्या ठिकाणी आणि त्या संबंधित घटनेतील आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, एवढीच या ठिकाणी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत आहे. अन्यथा आमच्या मागण्या मान्य न झाल्यास की याच्यापेक्षा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू.
शासनानं आमच्या मागण्या नाही मान्य केल्या, पुरवठा विभाग असो, शासनाच्या कुठल्याही मागण्या असो, नाही केलं तर आम्ही इथून पुढे मोठं आंदोलन करण्यात येईल.